पोलीस स्टेशन अंबाझरी हद्दीमधील अंबाझरी तलाव आणि फुटाळा तलाव हे दोन मोठे तलाव आहेत. ते तलावामध्ये बरेचसे नागरिक हे फॅमिलीसह, कुटुंबासह फिरण्यासाठी येतात, आनंद घेण्यासाठी येतात निसर्गाचा. त्यामध्ये काल फुटाळा परिसरामध्ये आमचे बीट मार्शल पोलीस शिपाई उज्ज्वल पाटेकर आणि विजय उपरे हे बीट मार्शल पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक कंट्रोलचा कॉल आला संध्याकाळी 6 वाजून 10 ते 15 मिनिटाच्या आसपास आणि त्यांना सांगितलं की फुटाळा तलावाच्या पार्किंगच्या तिथे एक इसमाने पाण्यात उडी मारलेली आहे आणि तो बुडण्याच्या तयारीत आहे. तितक्यात त्यांनी तात्काळ त्यांची गाडी तिकडे वळवली आणि विदिन 2 ते 2.5 मिनिटामध्ये ते त्या ठिकाणी पोहोचले. तिथे काही नागरिक होते, बघत होते, परंतु उतरण्यासाठी, त्याला वाचवण्यासाठी कोणी प्रयत्न करत नव्हता. तर आमचे बीट मार्शल तिथे पोहोचून तिथले एक स्थानिक नागरिक रुपेश आत्राम याला त्यांनी विनंती केली. तात्काळ त्यांनी पाण्यात उडी मारली. जवळजवळ 10 ते 12 फुटाच्या आतमध्ये जाऊन त्यांनी त्याला बाहेर काढलं. मग पोलिसांनी, आमच्या बीट मार्शलनी आणि इतर नागरिकांनी त्याला दोर लावून बाहेर खेचलं आणि मग त्याचा जीव वाचला. अशा प्रकारे अशीची घटना आहे. बीट मार्शलनी सतर्कतेने तात्काळ दखल घेऊन अशा प्रकारे जीव वाचवला आहे एका व्यक्तीचा आणि त्याला जीवदान मिळालेलं आहे. पोलीस स्टेशन अंबाझरीमध्ये हे जे दोन तलाव आहेत यामध्ये सुद्धा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बऱ्याचशा अडचणी होत्या. याबद्दल आम्ही पत्रव्यवहार सुद्धा महानगरपालिकेला केलेला आहे. त्यामध्ये तलावाची सुरक्षितता, सुरक्षित फेन्सिंग झाली पाहिजे, तिथे कॅमेरे लागले पाहिजे, पुरेशी लाईटची व्यवस्था असली पाहिजे, सुरक्षा लाईफ गार्ड जॅकेट ठेवले पाहिजेत, तिथे काही सुरक्षा रक्षक असले पाहिजेत, त्याचबरोबर एखादी लाईफ बोट असली पाहिजे, जेणेकरून अशी काही घटना घडल्यास तात्काळ त्या ठिकाणी त्यांचा जीव वाचवता येईल. तर यामध्ये थोडं प्रशासनाने लक्ष दिल्यास येणाऱ्या कालावधीमध्ये घडणाऱ्या आत्महत्यांपासून आपण त्यांना रोखू शकतो. आणि मागील 2 वर्षाचं जर अवलोकन केलं तर पोलीस स्टेशन अंबाझरीमधून जवळजवळ घडणाऱ्या 60 ते 65 घटनांपैकी आम्ही जवळजवळ कालचा जर व्यक्ती पकडला, जवळजवळ 26 लोकांचं जीवदान देण्याचं काम आमच्या पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून झालेलं आहे. त्यामुळे याचं बऱ्याचशा मीडियाने पण दखल घेतली आणि या कर्मचाऱ्यांना आम्ही पोलीस स्टेशनला बोलवून आणि ज्यांनी जीव वाचवला त्यांना पोलीस स्टेशनला बोलवून त्यांचा यथोचित आम्ही सन्मान केला, त्याला काही रोख बक्षीस पण दिलं, जेणेकरून भविष्यात त्यांनी समाजासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून असं जे अनमोल कार्य केलेलं आहे त्याला प्रोत्साहन मिळेल आणि जेणेकरून अशा घडणाऱ्या आत्महत्यांना रोखण्यासाठी एक खारीचा वाटा उचलण्याचा आम्ही प्रयत्न करतो.